हा तो पहिले
चिकन शिजला का बघा पहिले.
गणपती बाप्पा.
ए यो गावठी आहे, तो कशाला आणला?
हे गावठी नेऊन ठेव.
असा.
फोडला.
हो, तो घरात.
या जमा जमा मेरे को भी जमा. पोपटी मिशन चालू.
आपल्याकडे त्याला मेंढराचा बोलावले.
हा, आमच्याकडे अरे हे पलसाचं पान आहे.
ए ते नको दाखवू, ते
हे छिद्र पडलेलं पलसाचं पान. हे कशाचं पान आहे माहिती तुला? पलसाचं. पलसाला पान आहे तीनच. अरे त्याच्या शेंगांच्याच भरतो का बाले? यो पण तुरीच्या शेंगाचा मडका भरायला निघलाय.
त्या पण आणला चिकन आणला.
चिकन मॅरिनेट करून आलेला आहे. किती आणला चिकन?
तयार. 2 किलो.
1.5 किलो. 1.5 किलो, 1.5 किलोची पोपटी आहे.
ए ना अंडी कोण आणणार?
हे अंडी पण आणायची आहेत. आणायची ना तुम्ही 2-4 किलो.
ए मला कधी
ए ए ए इकडे बघ.
मारायचं नाही असा.
उलटी टांगेन तिथं वरत.
काय केला तिने आता तुला मारायला?
अशी पप्पा बोलला असतं, मी अजिबात बोलले.
इथं बस, ये ये, काय नाही.
ये माझा बच्चू, ये माझ्या पिल्ल्याला राग आला, ये.
ये तू पण ये. नाही नाही, तिला बसायला घेतो.
राग आला तर गेलो तिकडा उरात.
बाबू दीदी ना तुझी ती मला की नाही.
मारी जे.
सॉरी.
यब्बा.
हात बघितला हात.
योगे योगे.
पप्पा काम करतात ना.
ए ते दांडू घाल बाबू.
नको नाही, सॉरी.
ये खुर्ची बघा.
बारीकच माणूस बसला.
कहरच केला होता तुम्ही तर.
ए यो गावठी आहे, तो कशाला आणला?
हे गावठी नेऊन ठेव.
हो, तो महाग आहे.
10 रुपये अंडा आहे तो का 12 ना?
असा.
फोडला.
हो या काय.
असू दे, टाक तो शिजल.
कशा परला म्हणजे अडकाव परला वाटते.
फुटला असं. हो, वास कसा उठला?
ऑमलेट होईल त्याचा. नको टाकू, तो ऑमलेट होईल.
मग ठेव, चल इथं ठेव.
फोड मामा डायरेक्ट कच्चाच.
तो पण गावठीच टाकला त्यांनी.
मामा डायरेक्ट कच्चाच फोड.
नाही, गावठी नाही. कोल टाकू का? पोपटी खाला या सगळे जण.
एकच आहे पोपटी खायला.
पोपटी खाला एकच जण नाही या. Thank you.
आईला सांग शेंगा शेंगा.
मावशी असला म्हातारे काय कचराला बड्डे करून करून.
बावडे, अंडी बसली का सगळी? दाबू नको ना, फोडशील ना ती पण.
आहे.
हा, मीठ टाक, मीठ टाक.
मीठ पण बारीकच नाही आणली काय?
हा, मग गोनच दिसली असेल तर काय?
डायरेक्ट बरं नाही झालं.
भाऊ, ते असा पालाच घे ना, दे इकडे, मी काढून देतो. चल, हे असाच घे ना पाला.
हो. ते नाही फुटणार आता.
अंडी फुटतील ना बाबा. त्यांची जरा क्यू कर ना.
मग ते शिट्ट्या
नाही, नको,
काय नाही फुटणार त्या.
वाजतील ना अशा वाजत आहेत.
त्या वासासाठी फक्त.
मग युवाचे आमच्या सकाळच वाजत.
ते असं बाहेरून पण लावायचं ना.
त्या जास्त वास दिला ना का मग त्या आपल्याला.
मग त्याला त्याच वास येत असेल ना.
मग नको मारू, बस.
पोपटी अशीच बरी भाऊ, रात्रीचेच माणसं सामान गोळा करायचा असतो.
बावड्या, त्याला काय पानात गुंडाली पाहिजे का नाही वरून असं
आणि
रात्रीचे सामान गोळा करायचा म्हणून त्याला बोलल्या पोपटी.
अरे त्या मीच एकट्यानेच.
हे टप नेऊन ठेवायचं आहे जे ताटात दे.
आम्ही पण केला ना या कोण एवढी हेल्प करता तुला तरी पण सांगतोस.
मॅची सांग.
मी तर किरीला किर बिर आणून दिलं तिथं.
ये खाली बस.
शी.
चांगला आहे भोजन.
टाकला यानच.
या मला नाही जमणार या कर.
अरे,
तो फुटलेला अंडा.
तो घरात. हा.
या जमा जमा, मेरे को भी जमा.
बस बस बस. चला आई ये. आरती आण घेऊन.
अंडी अंडी झाली पाहिजे काय?
मोडेल ना, मोडेल ना, कंबड मोडेल ना, कंबड मोडेल
तिला उचला नेऊन टाका तिला.
आरती आहे नाही, पोपटीला आरती कर.
ना.
बाबा, उचलं नाही.
बघू, मरका नाही फुटला पाहिजे झाला.
ये बा.
आई ग, मरका फुटला नाही पाहिजे.
चला.
हीच फोडणार आहे हलू हलू मला तर.
तिथे ठेवा ना बाहेर तिकडे.
आरती करा या पटापट, पाया पडा. ए पाया पडा पटापट, आरती कर ना पुन्हा.
हो, त्याला दे ना.
नारळ पुरा त्या अंड्यावर.
ए ए, ती एवढी नवाज पण करून झालाय.
चला चला तिकडे सोने, तू परशील.
मी त्या सांगा ओ, तिकडे बघा.
गणपती बाप्पा.
तुम्ही बोला बोला, तुम्ही लांब बघा, सगळं टाकायचा.
ए डमरव डमरव,
तुम्ही वाकायचं नाही.
इकडे येऊ नका, याच्यावर विंचू पण असेल. काय?
तीन माणसं कामाची आहेत इथं.
मग ही खा बाकी.
मी मग बुडाला का आधी टाकायचं नाही का?
राग का?
नाही नाही, मला ओले विजल विजल विजल.
अरे पण मी कधीपासून भेटते, ती आता आले शेकोटेला फेऱ्या मारायला.
होली रे होली.
हो हो, थांब थांब थांब.
हो ना. आय जाय. ए, नारळ आणला काय नारळ?
एकटीच फिरायला लागले, एकटीच फिरायला लागले.
नारळ आणला?
भटजी आहे का तुमचे?
ए, नारळ टाकायला पुन्हा ओली.
हा, भटजी. भटजीला दक्षिणा द्यायला लागेल मग.
कुठे आहे का नारळ?
अंडीच का ओली?
मोरली बॅनर्जी उली हाय बा चोट्टी उली फुटाची.
जर मडका फुटला ना पुन्हा का तुझा कामात काढलेलं मला गे.
अरे मी पलट्या फेकल्या त्या, पण त्या जड होत्या.
मध्ये ना 20 मिनिटं तरी भिजला पाहिजे.
जास्त टाकू का कमी टाकू?
ए, कमी कमी.
यांना दे, यांची मॅच तेव्हा तरी जिंकल.
हो थांबा बाबा, थांबा.
काम ना झालं ते येऊन उभं राहिलं पोपट्या खाला.
मम्मी मम्मी ते झाडू सारखा जास्त
कामाला पत्ता नाही. पेंडा आहे ना, जा दोघांना तिथं धावत धावत जाऊन. अजून 15 मिनिटं शेकवायचं आहे त्याला.
आकडा मिळून एक बाजूला होती.
धुराचा त्रास होतो ना.
अरे पण ते पेटू शिजला असेल का?
काय माहिती.
हो ग, हो शिजला असेल.
टाकू का याच्यात?
अरे तरी अजून 5 मिनिटं असतात.
उचलून बघू का हाताने?
झाला का आता?
आम्ही राहू दे ना, थंड होते ना, तसं उचलतीस एकच.
आवाज बघ आवाज.
आता आपल्याला न्यायला लागेल.
काय?
याला उचलून तिथे न्यायचं आहे ना.
मामाची पोर.
फास दे त्याला डायरेक्ट.
त्याला तार पण आहे ना फुटून.
नाही नाही या.
पुटकन होईल काय? पुटकन हे नको मला.
तार लागली. आता कसा उचलशील बोल.
नाही, गाठण मार, गाठण गाठण मार, गाठण मार, गाठण.
नको, असं नाही उचलणार.
नाही उचलणार.
नाही, गाठण मार, गाठण मार मी.
अहो गाटर मारलं नाही, हे काढायला घेतलंय तार.
गाठण मारली का चोरता भारी होईल. आप्पा एवढा तुला दुःख झालं.
ये ना, याचा गला आवल एकदा.
ए, या शिजलेलं नाही माझ्या अर्थ तार तू.
शिजले शिजले का?
चेक चेक करायला लागलो.
चेक करू आपण.
चेकिंग.
आता काय होणार आहे? चेकिंग झाला ते आता.
नाही.
नाही शिजली ती, चला.
करू शकतो आपण, पुन्हा टाकू शकतो.
एक काठी घे ना, काठी घे ना.
भाऊ शिजले शिजले.
हो ना, तार आहे ती घे ना भाऊ दोरा.
व्हिडिओ मध्ये एक्सपेरिमेंट करतो.
हवा येते का?
चला गणपती
पळा.
त्याला लोटाची पाहिजे.
बाप्पा मोरया.
भाऊ थांब रे त्याला.
पुढे घे.
आली तर पप्पी आपली.
थांबा, पहिले मला बघून दे शिजले का.
हो ना, खाऊन बघ.
मी तर
कच्ची.
चिकन बिकन खाऊन बघ.
हा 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 हा. कच्ची आहे का रे?
ना.
नाही शिजले शिजले.
बघू.
झाला का?
बरोबर, एकदम भारी.
थांब जरा, ए, थांबा साईडला.
इकडे बघा,
खतरनाक.
शिजले शिजले.
इकडे तर बघा.
काय नाही काढत, काय नाही करत ते.
फोटो.
काय नाही, मॅच लावली.
2025.
अरे मी तसाच असतो ना आयडिया.
रात्री असंच असतो गो बाई.
शिंगा शिजल्यात पण त्या कमी शिजल्यात.
अंडी झाली.
नाही बरोबर झालं.
एक नंबर शिजले.
थांबा जरा, आज जारा ना या बघ त्याचा वास सुटलेला.
दीदीची ओढणी घ्या.
जाडवाले आहे ना, जाडवाले कधी.
चिकन शिजला का बघा पहिले.
युवा युवा अंडा शिजलाय का बघ तो.
अंडा पहिला माझा कमी. माझं इल्ला तर.
आम्ही तो बोलतो माझा अंडा शिजला का? मग त्याचा अंडा असेल ना.
युवाचे अंडा घातला.
माझा अक्का अंडा आहे स्वतःचा.
स्वतःचा आहे बघ.
अक्का स्वतःचा.
अरे एवढा आठ.
बघ.
स्वतःचा घातलेले त्याने.
अक्का स्वतःचा होता.
स्वतः घातलेला आहे त्याने अंडा.
थांबा थांबा थांबा, मेहनत घेतलेला फळ
आपण मेहनत घेतली एवढी.
वा म्हणजे पावभाजी नाही काय
मिळालेला आहे.
झालं का?
मस्त झाले ते.
या शिंगा प्रॉपर.
बसली पाहिजे का थोर बसली
अरे
शिजलाय ना?
या तुला
अरे गरम आहे ना, अक्का तोंडात घालतोय.
या पोपटी खाला, पोपटी सक्सेस झालेली आहे. आता आम्ही मस्त एन्जॉय करतोय पोपटी.
हे देवा थांब, थोडा अजून राहिला असता तर गोला झाला.
हा, तिला द्या पहिला, तुमच्या पोरीला द्या.
नाही आईस लावत दे.
थोडा अजून ठेवला असता गोला झाला असता.
दादा.
काढत होता ना.
याच्यामध्ये पण भरपूर.
दादा, थंड जास्त थंड आहे, बर्फ झालाय.
झाकण झाकण याचं झाकण कुठे गेलं रे?
तिला अख्खा गोला बघ ना, चढली का काय तुला? ए, थंडाचा बर्फ झालाय ना, जरा गरम करून ठेवले.
चिकनला एक वेळ चांगली चव येईल, पण अंड्याला काय वेगळा येणार आहे का?
आजचा पोपटीचा क्रेडिट भाऊला. पोपटी मिशन सक्सेसफुल.
नाही होईल ना?
एकदम एक भारी.
गरम आहे.
जास्त गरम आहे का अंडा?
थंड झाला ना तो आता.
थंड जास्त.
कोण पोपटी खायला तयार होईल? याचा अंडा अजून कुठं नाही, याचा अंडा काय कुठं नाही.
स्वतः काय नाही त्याचा?
दादू, कशी झाली पोपटी? आतला पाहिजे योग्य खा ना तू. खात नाही? खात नाही?
काय काढलंय इथे?
आजच्या ब्लॉग मध्ये आम्ही इथेच थांबतो. भेटूया पुन्हा एकदा नवीन एका ब्लॉग मध्ये. तोपर्यंत बाय. अरे.